पण खूप ह्याच्यामध्ये होतं आणि केंद्रीय परिषदांच्या आयोजनामागचं धोरण शासनाचं हेच आहे की हे जे आपल्या सगळ्या केंद्रातले जे शिक्षक आहेत ते एक ॲज अ युनिट म्हणून काम करतील त्या केंद्रामध्ये आणि त्या केंद्राच्या उन्नतीसाठी ते प्रामाणिक प्रयत्न करतील. आणि हे प्रामाणिक प्रयत्न फक्त म्हणजे तुमच्या एकत्र येणे आणि विचारांचं आदान प्रदान तर आहे, सोबतच हे जे शिक्षक शिक्षण पद्धतीमधले जे बदल आहेत ते बदल बदल तुम्ही कसे ॲब्झॉर्ब करताय किंवा त्या पद्धतीने जर त्याला काही रेजिस्टन्स होत असेल तर कशा पद्धतीने तुम्ही एकत्र येऊन ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करता. तर ह्याचं व्यासपीठ हे केंद्रीय परिषद बनलं पाहिजे आणि माझं असं मत आहे की नक्कीच तसं होत असेल, कारण की एकूणच तुमच्या बोलण्यातला उत्साह आणि जाणवलं की इथे काम करणारे शिक्षक हे जास्त खुश आहेत तुलनेने की तिथे काम करणाऱ्या शिक्षकांपेक्षा. ठीक आहे, इथे म्हणजे बच्चू किंवा त्यांचे पालक किंवा इतर जो सोशल प्रेशर म्हणतो आपण शहरात किंवा शहराच्या अलाइड जो एरिया आहे तिकडे जो असतो तो तशा पद्धतीने इथे नसतो. इथे जास्त स्टुडंट फ्रेंडली वातावरण असतं. इथे विद्यार्थी लवकर मित्र बनतात किंवा त्यांचे पालक लवकर आपलेसं करतात. शहरामध्ये किंवा शहराच्या जे पेरी अर्बन एरियामध्ये आपण म्हणतो तिकडे खूप प्रोफेशनल संबंध असतात, म्हणजे शिक्षक वेळेवर आले गेले त्याच्यावर ट्रॅक ठेवतात, रादर दॅन की तुम्ही खूप चांगलं शिकवलं ते अप्रिशिएशन असं नसतं. तर थोडं एक वेगळ्या प्रकारचं बर्डन किंवा तशा पद्धतीचं बर्डन आपल्या शहरातल्या किंवा सेमी सेमी अर्बन एरियामधल्या शिक्षकांचं असतं. तिथे खूप एकदम प्रोफेशनल म्हणजे बैठक असेल, आवक जावक, हालचाल पंजी, सगळ्या सगळ्या गोष्टी त्यांना सगळ्या वेगळे मेंटेन कराव्या लागतात. इथे पण ते करणं सगळ्या गोष्टी अपेक्षित आहे, परंतु इथे विद्यार्थ्यांचा खूप जास्त असा फोर्स हे नसतो किंवा खूप आता ह्या रिमोट एरियामधले मुलं म्हणजे एकदम काटक आणि अशी जिद्दी आणि असे खेळामध्ये प्रावीण्य मिळवणारे असतात, तर तशा पद्धतीने त्यांची जडणघडण घडत असते. त्यांचे पालकसुद्धा खूप जास्त आग्रही नसतात, परंतु अशाही परिस्थितीमध्ये आपल्यापैकी काही शिक्षक शिक्षक मंडळी त्यांना खूप चांगल्या पद्धतीने तयार करतात, इनपुट्स देतात. आता मला आठवतं मागच्या वर्षी माडवी साहेबांची शाळा हुऱ्याला त्याची पटसंख्याच काहीतरी पंधरा सोळा होती आणि त्या पटसंख्येमधली शाळा त्यांची तालु केंद्र स्तरावर जिंकून तालुका स्तरावर त्यांनी पार्टिसिपेट केलं होतं आणि ते उपविजेते ठरले. तर अशा पद्धतीचं आहे. पटसंख्या कमी असली, बऱ्याच अडचणी अडचणी असल्या, नेटवर्कच्या अडचणी असल्या, तुम्हाला आपले ऑनलाईन कामं करतानाच्या पण अडचणी असतील, परंतु या अडचणींमधनं सुद्धा मार्ग काढून तुम्ही जो शिक्षण देण्याचा आणि इथला जो जो वल्नरेबल ग्रुप आहे, ट्रायबल पॉप्युलेशन आहे, त्यांच्या पालकांना आणि त्यांच्या मुलांना ज्ञानदान करण्याचं जे का कार्य करतात त्यासाठी तुम्हा सर्वांना सॅल्यूट आहे आणि तुमच्या कार्याला खूप खूप मनापासून मी ॲडमायर करतो, अभिवादन करतो. आणि भविष्यात सुद्धा आपण तुमच्या म्हणजे आपल्या एरियातनं काही येणारे इथे जी मंडळी आहेत किंवा इथनं जाणारे आहेत, तर ह्या प्रकारे तुम्ही इथल्या अडचणी त्यांना त्यांच्याशी शेअर करा, ते तुम्हाला तिथल्या अडचणी सांगतील किंवा जे काय आहे ते. पण एक कॉर्डियल राहून आपल्याला ॲज अ ब्लॉकमध्ये आपली जी शिक्षण पद्धती आहे किंवा इतर तालुक्यांच्या तुलनेमध्ये आपल्या तालुक्याचं जे नाव घेतलं जातं की आपले शिक्षक चांगले आहेत, आपले मुलं चांगले आहेत, आपल्या शाळा चांगल्या आहेत, आपले सगळं शिक्षण व्यवस्थेमध्ये असणारे लोक आहेत ते चांगले आहेत, तर ते नाव उन्नत राखण्याचं काम हे तुम्हा आम्हा सर्वांचं आहे आणि ती आपली सर्वांची जबाबदारी आहे. तर या अनुषंगाने मी तुम्हाला भरभरून शुभेच्छा देतो आणि खरंच पटकन असं अर्ध्या तासाचं का होईना, परंतु मला या कार्यक्रमाचा भाग होता आलं म्हणून मी बी ओ साहेब, कोकडे साहेब, सर्व केंद्रप्रमुख, सर्व शिक्षक मंडळी सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो आणि तुमच्या प्रती संवेदना व्यक्त करतो की खूप चांगल्या पद्धतीचा हा कार्यक्रम तुम्ही इथे आयोजित केला आणि भविष्यात सुद्धा अशाच पद्धतीचे सोशल गॅदरिंग्स म्हणा, जे विचारांच्या आदानप्रदानाचं माध्यम ठरतील किंवा असं व्यासपीठ बनतील, अशा पद्धतीच्या परिषदा किंवा गेट टुगेदर्स असे आयोजित व्हावे आणि त्यातनं विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी खूप चांगलं इनोव्हेटिव्ह किंवा अधिक उदात्त कार्य तुमच्या हातून घडो या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि मला बोलावलं त्याबद्दल आपले खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.